तो मार। हो बाई म्हणाई तुझ्या आईच्या बाजीवली तुला कुणी घेतला होता <laughs> बर बर बरं बाई मार बाईला तोंड पाडलं नाही मी पांढर झालं पण एवढ ना हा मार आले की बाया हा बाईली चांगला गावच्या गाव बागाय आले या इकडं उभार तू आयो बाया तिकडे सुशा अय पाया चांगली सुशा एक काम कर कसं तुझं माझं माघर राहते तुझं माघर राहते रा बर माझं वाढवून सांग काय म्हणू बायला म्हणावी मोठा माणूस आहे मोठा माणूस गावचा पुढारी आहे म्हणा गावचा पुजारी हा गोळा करून खात पुढारी म्हणलं का पुजारी हा बायला म्हणून सांगायचं सा। बायला सांगायचं सा। मोठ मोठ मंत्री संत्री दुकानातनं सामान उधार मी आय घालीच्या दाढी केली का तू लगा खरं बोलायला खरं सांगायचं नाही का हा हा बरं हो म्हणायचं हा हो गुग सांग हा बायला म्हणायचं बाईला या बाईला म्हणायचं खायला काही आणलं देवान घडवले बाईला सांग बाईला लय मोठा माणूस आहे मोठा माणूस आहे ही घरात नुसता बाहेर जर गेला प्लीज घरात बाहेर गेला संडासला संडासला संडास घेऊन जाते म्हणा आणि पण बस त्यांचा काय तुझा मोठेपणा संडास लाई कॅप्टन नाही ते दिवानी अल्लाह का चांगले तर तोंडानं बोलता की मग मग तुगे संडास लाई कॅप्टन नाही अरे बाईला सांग नुसतं नुसतं सांगازه ईस पंची सेलीला घरात लावून आणायचं मनाव खेळण्याचा धागा बंद केल्यापासून लागा काय तर सांगतो लागा बाया चांगली आहे तुषार काय लागा रूप यांना देवानं घडीवलंय अरे दोन तीन वर्ष लॉकडाऊन यांच्यामुळेच मुळेच पाडले होतं कागेला ले ल दोन तीन अरे हिला घडवला असल हिला घडवला असल हिला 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 ना, ना, हि, हिला ब्रह्मदेवान ब्रह्मदेवान हो हिला घडवलं ब्रह्मदेवान हा हिला घडवलं इष्ण्यानं आपलं विष्णू देवानं कुठल्या थिंग निजा ती कशाला इकडे येतोया अरे विष्णू देवानं विष्णू देवानं हा हिला घडवला असल महिषान आपलं महेश्वरान शंभू महादेव हा हा महेश्वर असाल ब्रह्मिवान हिला घडवलं असाल विष्णू निवानं हिला घडवलं असाल महेश्वरानं आणि हिला, हिला कुणी घडवलं नवर निवान नको सारखं दिसतंय काय काय लागा म्हणजे त्याच्यासारखी दाढी मिश आहे म्हणून म्हणतो काय त्यानं घडवलं काय सांगायला गलाय काय झालं बायकड जा जातो माझा मोठीपणा सांग अजून आहे बाईला माझा मोठी बना सांग काय म्हणू ओ बाय ओ बाईला माझा मोठी बना सांग सांगू हां सांगू हां सांग म्हणू हां म्हण बाय ओ बाय राम राम सुशा तुला सांगतो नाही तर काय करायची माहिती आहे का आणि तुझं सांगतो मशा यायची आजची मिठी माझं कट करतो तुझं सांगतो हा ओ बाई सुशा हो सांगतो नाहीतर माझं सोडचिड तुझं सांगतो बाय सुशा नाही तर मुग या ठेवणी करशील पुन्हा हे नाही नाही हा सांग मग ओ बाई हुश्या सांग तू तुझा पुन्हा या ठेवणी करशील रे मग तुम्हाला काय हरकत नाही ओ बाई हुश्या काय झालं मी बायला ऐकलं नसतो बाय मग तुझिपट नाही वैरे तू तुला ध्यान करून द्यायला तू कस बुरावर ठेवला होता काय तुला बर सांग सांग बाईला काय सांगू बाईला म्हणा बाई मोठा माणूस आहे म्हणा रामराम तुम्हाला हो बाई राम रामराम बाईच्या माहिती आता बाय मला बोलली तू गप तिथं बस

बायला म्हणलं ओ बाई राम राम बाई मला काय म्हणते माहितीये का व्हॉट इज युअर नेम मला येते का इंग्लिश हे मला इंग्रजी येते तू जायला म्हणत होतो काय तिकडे जाऊन राहू नको काय इंग्लंड मध्ये गेलते का बायला बोलतो हा बोल मी खाली बसू का इथं हा बस बस खाली माझे उपयोग बस तिकडे मी कुत्र आहे हो बाई राम राम व्हॉट इज युअर नेम आय एम लेडीज का आगनदारीत लेडीज माझी अरे तिनं मला काय विचारलं सांगितलं आय एम लेडीज लेडीज माझी मोठ्या फॅक्टरी मालक <laughs> तुला मी माझी मोठीपणा सांगलं तुझा सांग म्हणलं होतं सर भागलेला ओ बाय नमस्कार એટ જર્ની બાય આઈ માય ડબલ એલઈડિસ આઈ માય ડબલ એલઈડિસ બાય લીડિસ માં કેવો બાય મયે બાય झाले ને આલા બગાતું કે ના હે બગાતું ને મીનાલ બાય તમારે દેવા ટોકાજી કાઈ ગાડી ફી ની હતી કે એટીટી ના હા हा तोंडाना हा गा चेख मान, चेख मान, चेख मान। तो बाई तोंडाना हा तो मोठा शिंगराच फोटो काढून घ्यायचं तुम्हाला ऐकायचं बाई काय ना ऐकायचंय ना म्हणून दाखव हा जोडा इकडं तोंड करा हा हा जोडा हा जोडा हाय तो बरवाय तो हा जोडा जोडा करा? म्हण बाई गाय म्हणू कुठलं कुठलं म्हणू तू आयचं म्हणजे तुमचं बाप मोक तिकडे मन मन म्हणू हा देवाचं सुंदर असं गाणं म्हणतो

आणि चांगोलीच्या वाड्याला येऊन काय म्हणायला माहित आहे काय म्हणणार आहे चांगोराच्या वाड्याला जाऊन तिकडं कोकणनूर लाल तर काय तिकडे देऊ आर दे आरती झाली माझ्या माहिती तरी तुला म्हणतो तू माताला सोडायला जाऊ नको लवकर तुला येत नाही का मला सांगायचं हिकडी इकडी मी म्हणू का आंबाबाईचं बाईला हात जोडाय लाव बाईला म्हणा माग म्हणा माझ्या मी म्हणलो की माग ना म्हणा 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 तुझ्या माग म्हणतो हा आई राजे पाट पाट चार वाजता येईल तुला सांगितलं असतं पुन्हा सदानंदीचा मेरी तुम्ही तुम्हें मालूम नहीं और मै जवाई का सत्य मिनिट होती बरे हजार बाय तुम्हाला म्हणलं काय माहित नाही काय झालं आवाज पाक बंद केला काय त्याला खरं झाला आवाज बसल्यामुळे तुम्ही आवाज बंद करा बघा मी मोठा देवर्षी आहे हा एक तुमचं काय पण सांगतो काय पण काय पण विचारा बघताव काय हो बघा बरती आहे पाहिजे दावा हात घ्या पुढं पुढे या इकडं हात वर की पाहिजे जरा दिसतोय का दिसतोय दिसतोय सांग बाईला बाई काय काय सांग सांग बाईला सांगू बाई तुमचं भविष्य सांगू

पैसे घ्यायचे माहितीये काय तुमचा स्वभाव साधा पण अंगामध्ये भरतात जिकडे पोरग नोट काढल तिकडे पडतो हराय खराय खराय बरोबर आहे का काय खरंय खरं खराय ना <laughs> जर याचा उतारा करायचा असेल तर दहा तुम्ही माझ्याकडे बघा बघून सांगायचं

असं पाठ सकाळी भविष्य बघतो बाबा प्रेमाचं गाणं म्हणते प्रेमाचं गाणं म्हणा मामा हा प्रेमाचं म्हणतो म्हणा म्हणा धर्माचे गाणं म्हणतो केव्हा धर्माचं काय